अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून दुग्ध व्यावसायिक शेतकरी पुत्र Atul Shitole बोलतोय. अ, तर मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण दुग्ध व्यवसायासंबंधी विविध व्हिडिओ टाकलेत. त्यामध्ये जनावरांचं चारा व्यवस्थापन कशा प्रकारे करावं, मग गोठा कशा प्रकारे बांधावा, न- नंतर मिल्किंग मशीनचा वापर कशा प्रकारे करावा, जनावरांच्या खाली ज्या मॅटी असतात त्याचा उपयोग कसा होतो, अशा प्रकारे विविध व्हिडिओ टाकलेले आहे. त्यामुळे जर मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण कसं आहे, अ, मला दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना जे काही अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणाने पोहोचवण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. अ, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा जनावरांच्या गोठ्या व्यवस्थापनावर आपण व्हिडिओ बनवतोय. अ, तर मित्रांनो, याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही अ, पाहिला असेल तर त्या साईडला त्या साईडला आपण दोन पाकी गोठा आहे, माझाच गोठा आहे तो, दोन पाकी गोठा आहे, तर त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता. आणि आता हा नवीन गोठा बांधलेला आहे, म्हणजे एक साधारणतः दोन तीन चार महिने झालेले आहे त्याला गोठा बांधून. तर हा एक पाकी गोठा आहे, म्हणजे कसं आहे, या गोठ्याची रचना अशी एक पाकी आहे, इकडल्या साईडला हे स्टार्टिंग आणि दुसरं या साईडला एक पाकी गोठा आहे. अं, तर मित्रांनो, या गोठ्यामध्ये अं, एक पाकी गोठा यासाठी बांधला की जा जागेचा जरा थोडासा प्रॉब्लेम होता. तर याची अं, लांबी किती आहे, तुम्ही या साईडला याची लांबी पाहू शकता. लांबी अकरा फूट आहे. मेजरिंग टेपच्या साईडनी मोजल्यानंतर याची लांबी अकरा फूट. इकडल्या साईडने समोरच्या साईडनी ढाळ दिलेला आहे, म्हणजे उतार हा दहा फुटाचा आहे. नंतर अं, गायांना बसण्यासाठी ही स्पेस आहे, हा स्पेस दहा फुटाचा आहे. म्हणजे इथून जर स्टार्ट केलं तर इथपर्यंत हे दहा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. नंतर ह्याला थोडासा स्लोप दिलेला आहे, जेणेकरून कसं आहे, जनावरांचं मूत्र आहे ते ह्या चारीच्या साहाय्याने खाली शेवटपर्यंत जाईल, या ठिकाणी साचून राहणार नाही. अं, नंतरून दोन गायांमधील अंतर किती असावं, तर हे मित्रांनो दोन दोन गायांमधील अंतर हे आपण अं, साडेतीन फुटाचं ठेवलेलं आहे की जनावरांना गायीला बसण्यासाठी दोन गायींमधील चिकटून चिकटून गाया येऊ नये, दोन गायींमधील अंतर व्यवस्थित असावं, त्यांना शारीरिक हालचाल व्यवस्थित प्रमाणात करण्यात यावी. नंतरून मागच्या साईडला दूध काढताना काही प्रॉब्लेम होऊ नये यासाठी आपण अ, दोन गायांमधील अंतर म्हणजे हे साधारणतः तीन फुटाचं ठेवलेलं आहे. अ, नंतर मित्रांनो, ही आपण अ, हे बांधलेली, ही गव्हाण बांधलेली, तर अ, गव्हाण गव्हाण बांधलेली, ही गव्हाण साधारणतः अ, दोन फुटाचे आहे, यामधील अंतर दोन फुटाचं आहे. नंतरून त्याची हाईट, गव्हाणीची हाईट मित्रांनो ही हाईट अडीच फुटाची हाईट दिली. मग काय होतं, जनावरांच्या मानेला जास्त त्रास होऊ नये, जनावरांना व्यवस्थित खाता यासाठी ही हाईट अडीच अडीच फुटाची दिलेली आहे, पुढच्या साईडला तीन फुटाची दिलेली आहे. एकूण जर बांधकामाचा विचार केला तर गोठ्याचं बांधकाम एका वेळीस वीस गाया आरामशीर बसू शकतात या पद्धतीने गोठ्याची बांधकाम केलेलं आहे. मग ह्याची लांबी लांबी साठ फुटाची लांबी आहे, म्हणजे वीस गाया एका गाईला तीन फूट, त्यामुळं साठ फूट लांबी. आणि ह्याची रुंदी रुंदी साधारणतः हे दहा फुटाचं अंतर, दहा नंतरून बारा फूट मध्ये येण्या जाण्यासाठी स्पेस ठेवलेला आहे. साधारणतः अठरा फूट लांबी आणि साठ फूट साठ फूट लांबी आणि अठरा फूट रुंदी असणारा हा गोठा आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी काय केलेलं आहे आपण, अठरा अठरा फुटाचे हे लावलेले आहेत, म्हणजे पत्रे लावलेले आहेत. नंतर काय केलेलं आहे, एक भक्कम पाईप, हा भक्कम पाईप म्हणजे सात सात एम एम चा असे चौकोनी पाईप केलेले आहे. त्यामुळे काय होतं, खर्च कमी येतो, त्यासाठी हे पाईप लावलेले आहे. नंतरून गाया बांधण्यासाठी गाया बांधण्यासाठी दोन्ही साईडला गाया त्या तुम्ही पाहत असता मुक्त संचार गोठ्यामध्ये गायी सोडलेल्या आहे. उसळ मुक्त मुक्त संचार गोठ्यामध्ये गायी सोडलेल्या आहेत. त्यांना दूध काढायच्या टायमिंग वेळी आपण या ठिकाणी बांधलं जातं. नंतर त्यांना व्यवस्थित बांधता यासाठी या कड्या केलेल्या आहेत. म्हणजे कसं आहे, या कड्या गायींच्या ह्याच्यामध्ये आपण दाव्याचा वापर करत नाही, जे गळ्यामध्ये असतं त्याला फक्त हे हुकामार्फत लावायचं, गायींचे धार चारा टाकण्यासाठी उपयोग होतो. तर तुम्ही माझ्या पाठीमागे या. तर या गोठ्यामध्ये या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये आपण तर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता, तर हे चारा टाकण्यासाठी म्हणजेच त्या ठिकाणाहून आपण समजा चारा उचलला, चाऱ्याची घमेली जर उचलली तर ती ही टाकता यावी, म्हणजे जवळच सोप्या पद्धतीने टाकता यावी यासाठी एक माणूस सहज दोन माणसांना ये जा करण्यासाठी या ठिकाणी मध्ये स्पेस ठेवलाय. म्हणजे कसं होतं, मागून जर मागच्या साईडनी जर आपण चारा टाकला तर काय होतं, गायांची लात मारण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं या साईडने आपण या ठिकाणी हे ठेवलेलं आहे. नंतरून पाहू शकता त्या साईडला आपण मिल्किंग मशीन ठेवलेलं आहे. मिल्किंग मशीन त्या साईडला पाहू शकता. नंतर मिल्किंग मशीनच्या पाईपचं कनेक्शन कनेक्शन ते असं दिलेलं आहे. म्हणजे कसं होतं, धाराच्या काढायच्या टायमाला तिथून आपण सहज पाईप घेऊ शकतो. पाईप घेतल्यानंतर मागच्या साईडला लगेच काढू शकतो. मित्रांनो हा बघू शकता, या गव्हाणीमध्ये एकदम स्मूथ गव्हाण केलेली आहे, एकदम स्मूथ, म्हणजे गायींना असं मानेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर गोठा बांधायचा असेल तर तुम्ही काय करा, पहिल्यांदा थोड्याफार गोठ्यांवर व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर काय होतं, तुम्हाला एक अंदाज येतो गोठ्याची बांधणी कशी असावी, जागेचं नियोजन कशा प्रकारे करावं, जागा किती असावी, या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी ठरलेल्या जातात. तर मित्रांनो, याची हाईट बघा, म्हणजे कसं हवेचं सर्क्युलेशन, इकडल्या साईडनी मोकळा भाग ठेवलेला आहे, इकडल्या साईडनी हवा येते, हवा आल्यानंतर व्यवस्थित हवा निघून जाते. म्हणजे दमट उन्हाळ्या भागात, पावसाळा, उन्हाळा, हिवाळा या ऋतूंमध्ये कोणत्याही प्रकारचा गायांना त्रास होत नाही, उन्हाचे चटके बसत नाही, त्या अनुषंगाने केलेलं आहे. आणि नंतरून काय होतं, हवेचं सर्क्युलेशन व्यवस्थित प्रमाणात व्हावं, नंतरून गोमूत्र साचू नये, शेण काढायला व्यवस्थित प्रमाणात यावं, गाया सोडल्यानंतर लगेच मुक्त संचार गोठ्यामध्ये गाया आपण सोडू शकतो, या दृष्टिकोनातून या गोठ्याची रचना केली. मुख्य म्हणजे आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की गाय गोठा बांधण्यासाठी किती रुपये खर्च आला. तर मित्रांनो, हा गो गोठा बांधण्यासाठी दोन लाख रुपये खर्च आला. मी स्वतःच मटेरियल आणायला गेलतो, बांधकामाचं सगळं मी नियोजन केलं, त्यामुळे दोन लाख रुपये या गोठा बांधण्यासाठी खर्च आलेला आहे. वीस गायांचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे गोठ्यामध्ये. नंतर तो दुसरा गोठा तिकडल्या साईडला, म्हणजे पूर्वीचाच आपला गोठा आहे, आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. नंतर त्या साईडला, त्या बाजूला आपण इकडे या बाजूला तुम्ही पाहू शकता गायांना खाद्याचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे कसं आहे, कुट्टी केल्यानंतर इथं पूर्ण पोर्शन हा गायांच्या खाण्यासाठी केलेला आहे. साधारणतः एक टन चारा दररोजचा कुट्टी करून गायांना दिला जातो. नंतरून त्या साईडला तुम्ही पाहू शकता, त्या साईडला हाळ केलेला आहे, म्हणजे गाया या ठिकाणाहून सोडल्यानंतर मुक्त संचार गोठ्यामध्ये जातात. मुक्त संचार गोठ्यामध्ये गेल्यानंतर त्या दिवसभर त्याच ठिकाणी थांबतात. नंतरून काय झालं, धारेच्या वेळेस या ठिकाणी बांधल्या जातात. बांधल्यानंतर जनावरांची धार काढल्यानंतर धार काढल्यानंतर पुन्हा त्या गायांना सोडून दिलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, माझ्या जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळू शकतात. धन्यवाद.